ए पूजे, पूजे, इकडे.
काय आहे?
काय आहे म्हणून काय विचारते नुसती?
हा, विचारू नको का काय ते? काय काय आहे बोला ना.
काय आहे म्हणजे? मला सगळ्यात महत्वाचं सांग,
कायच महत्वाचं?
पोरं कधी होणार?
ए बाया, पोरं कधी होणार आहे?
हा मग
हे या काय विचारायचं आहे काय? सकाळच्या रामपारी उठलं की झालं का सुरू?
किती दिवस असं राहायचं मग? लग्नाला सात वर्ष झाले ना,
सात वर्ष झाले, मग माझ्या हातात आहे काय सात वर्ष आणि आठ वर्ष?
मग कुणाच्या हातात आहे?
त्या त्या वर्षाच्या हातात आहे ना.
देवाच्या.
हा, देवांच्या.
हा चांगलं ते देवाला नारळ फोड, बकर काप.
काय हा कायला बकर कापून नारळ फोडू?
मग
त्यालाही काहीतरी कळत असेल ना देवाला.
होय, तू मला काय सांगू नको बरं का.
हा
मला पोरग पाहिजे म्हणजे पाहिजे.
पोरगा,
वंशाला दिवा नको का मला सांग बरं?
अहो थांबा की जरा, काय एवढी घाई आहे का तुम्हाला देवाला वंशाला देवा?
अरे थांबा म्हणजे किती दिवस थांबायचं?
आता काय लगेच मरणार आहे का तुम्ही?
हा हा मेलो बिलो तर काय सांगायचं?
लगेच मरणार आहे? कायच नाही, मग आयुष्य आहे तुम्हाला.
हा एवढी इस्टेट पडली,
कायच इस्टेट पडली? कोणती इस्टेट आहे तुमच्याकडं?
मग ही शेती आहे, घरदार आहे, जनावर आहेत, ही कोण बघायला आहे मग?
मी आहे की.
तू तर मरणावर टपलेली दिसतीस माझ्या.
अहो तुम्ही मरणार नाही, एवढं काळजी नका करू तुमच्या, तुम्हाला अजून मस्त टाइम आहे जगायला.
मी प काय सांगतो तेवढं ऐक.
हा
मला जर मुलबाळ होत नसल हा तर मला दुसरं लग्न करायला लागेल मग.
हम्म हम्म हे बाय, कोण द्यायचं तुम्हाला?
कोण द्यायचं?
हा
अरे सतरा जणी मागं लागतात.
हम्म, सतरा जणी मागं लाग.
तू सोड चिठ्ठी त्यांचा घरी, तुझ्या घरी.
अशी बरी देईन ना सोडचिट्टी. वा रे वा, अशी बरी देईन तुम्हाला सोडचिट्टी.
का बरं?
सगळं माझ्या नावावर करा, हे हे शेती सगळं माझ्या नावावर करा आणि तुम्हाला मग तुम्हाला काय करायचं ते करा.
हा म्हणजे तुझ्या नाव करून देऊ आणि मग तुला सोड चिठ्ठी होय?
हा होय, तोपर्यंत काय नाही.
तोपर्यंत काय नाही. तुला सांगतो बरं का, तुझ्या उरावर बसायला दुसरी बायको घेऊन येईन मग मी.
तुम्ही आणा ना, तुमच्यात ऐका काय कळाय तुमच्यामध्ये, काय दिसत आहे?
काय दिसतंय म्हणजे?
हा मग
तसं समजू नको, तुझ्यापेक्षा देखणी आणीन मी.
माझ्यापेक्षा देखणी आणा, नंतर माझ्यापेक्षा कशी आणा, पण हे सगळं माझं आहे, माझ्या नावावर करून द्या हे सगळं.
हा
पण तुम्हाला काय झक मार तिकडे मार, मला सांगू नका.
ज्या इकडे बघ माझ्याकडं, जिला मुलं होतील ना तिच्याच नावं करून देईन मी सगळं.
काय हा कोणी सांगितलं तुम्हाला तिला मुलं होणार आहे?
हा
तुमच्या हातात आहे का तिच्या हातात आहे? कोणती भवानी येतं?
भावानी म्हणते का?
हा मग
अरे अरे नाही, तुला दाखवायलाच लागेल इंगा मग.
काचा इंग दाखवताय तुम्ही, काय हालचाल करू शकणार नाही, कळलं ना?
हा का?
हा माझ्या बापाने एवढी इस्टेट ती इस्टेटीला घ्यायला पैसे दिले तुम्हाला.
हा तुझ्या बापाने पैसे दिले.
हा हा मग
कशाला बोलते बापाचं कौतुक?
काय बापाचं कौतुक, हे सगळं माझ्या बापाने घेऊन दिले तुम्हाला.
हा तुझ्या बापाला गाडीला पैसे नाहीत आता, आणि तू चालली सांगायला बापाने दिले इष्टातीला पैसे.
मी आता फोन करून बोलू का त्यांना?
जाय बोला नाही तर नका बोलू.
लय वाटर वाटर करू नका बरं का, मी पहिले सांगू राहील तुम्हाला.
मी तुला चांगलं सांगतो बरं का, मी दुसरी बायको आणणार म्हणजे आणणार आता.
हा
लय झालं तुझं पण आता.
मी बी पाहते तुम्ही काय करताय. आता तुमचं लय झालं, मला घडी घडी आवाज देऊ नका.
हा तू बघत बस. हा नाही आता तुला आवाज द्यायची गरजच नाही, मी आणतो दुसरी तुझ्या नाकावर.
हा अरे तुम्ही आणा मग मी बघते काय करायचं. हा हा बघते ना मी.
हा काय तू बघती? हा
तो तुम्हाला कोर्टात खिचावं लागेल मग तसं नाही.
होय बघू जवाच्या तवा.
हा पाहू ना कोर्ट कसा तुम्हाला हे करतो तो.
हा कोर्टाला पण सांगेन या बायकोला पोरच देता येत नाही तर काय कामाची आहे बायको.
हा पाहू ना पाहू ना बघू ते ना.
हा बघ बघ
अरे वा चाललाय दुसरी ऐक करायला तोळभडा नाही देणार काय नाही काय चव. मी बघते ना हे सगळं माझं आहे. आज संध्याकाळी घरी यायचं नाही बरं का, मी पहिले सांगते. बायको आणून राहील.
अ, कुठे जायचंय आता आपल्याला?
आपल्या घरी.
अ, घरी?
हा
अ, तुम्ही तर बोलले ना का माझं पहिले पण लग्न झालेलं आहे, मग मी कसं काय राहीन त्या घरामध्ये?
का बरं? आता मी राहतो म्हणलं तुला पण तिथंच राहायचं.
आणि तुमच्या बायकोने मला मारलं मग?
तिला धरून चिचू आपण. तू भीती कशाला तिला?
पण मग मला खूप भीती वाटते बाई, मला भांडणापासून. मी कधी भांडण नाही केलेलं.
काय नाही भ्यायचं, अजिबात भ्यायचं नाही. त्या वांजुट्या लाटेला काय तेव्हा भ्यायचं? तिलाच मुलबाळ होत नाही म्हणून तर दुसरं लग्न केलंय ना.
हम्म तसं तशी काय मी साधी बोळी नाही, एकदा बोलायला लागल्यावर अशी मिरची मी पण.
हा मग अजिबात भ्यायचं नाही. हा मग तसं जशाला तसं वागायचं.
बाय बाय बाय, हे काय वाळू राहिलं?
हे ज्वारी.
या लुटापुरी भया तुमची का?
हा हे सगळे हे आपलेच आहे, हे सगळी शेती आपली आहे.
हा आता आपलं लग्न झालं ना, म्हणजे आपल्याच म्हण.
हा मग आता आपल्याच म्हणायचं.
हा
हे इकडे कांदा लावलेले आहेत.
लय बारीक बारीक आहे कांदे.
आता बारीक आहे ना, आता पाणी द्यायचं, अजून पाच सहा पाणी दिलं ना की मग काढता येईल.
हा हा का?
हा
हम्म, घर कुठं आहे मग?
हे काय आहे समोर तर?
भया बाया बाया एवढं मोठं
हा पलीकडे जनावर बांधायला आणि अलीकडे आपण राहायचं.
इकडं आहे का घर?
हा कसं आहे, चांगलं आहे ना घर?
हा मातीलाच भुसभुशीत आहे झाली.
हा मग एक नंबर माती.
का हो?
हा
घर आहे पण एवढा मोठा बोगदा काऊन घराला?
हे गेट बसवलंय मी.
हा का?
हा
म्हणजे इकडून असं तिरपं जावं लागतं का?
हा
हम्म. मग काय येतं ताट तांब्या पूजाला ते काय कोणाला?
आणायला लाव ना आपण पहिल्या बायकोला.
हा सांगा मग तिच्या नाकावर टिचून.
अरे पूजा, अरे पूजा,
काय इवळ तो आई रात्रंदिवस तेच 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 तेच.
येताना ताट घेऊन ये पूजाच.
काय
ताट घेऊन ये ताट.
हे बा ताट काय आला? आणि ही कोण?
ही कोण?
हा
ही तुझी सवत दुसरी करून आणली ना.
कोणाला विचारून?
कोणाला विचारायचं म्हणजे? तुला काय विचारायची गरज पडली मला?
म्हणजे मी कोण आहे?
हा तू मस्त बायको आहेस, मग काय कामाची आहे बायको?
हा मग काय कामाचं म्हणजे काय काम करायला पाहिजे
हा पोरं नको का मला?
म्हणजे पोरासाठी आणली बाई. आणि काय बा
हा
काय
काय पाहून आले हो याच्यात?
आवडले मला. काय
आवडले का?
हा, प्रॉपर्टी मुळे.
प्रॉपर्टी?
ही प्रॉपर्टी काय त्याच्या घरची आहे काय?
हा मग काय तुझी आहे काय?
मग कोण?
मी पोलिसाला फोन करते.
हा तू पोलिसाला फोन कर, नाही तर पोलिसाच्या बापाला फोन कर, मी नाही येत.
हा
तू कोणाला पण फोन केला ना तरी आम्ही नवरा बायको आहे.
हा का?
मंदिरात जाऊन लग्न केलंय आम्ही.
कोणत्या याच्याने कोणत्या याच्याने नवरा बायको आहे?
हा मग
हे एवढं मोठं घालेल दिसा ना का? मानावर जर एवढा एवढा असलं ना त्याचं लय मोठं घातलंय मी गळ्यामध्ये. हा
नाही नाही, मला आहे ना माझ्या बापाला फोन करून बोलवा लागते. हे सगळं माझं आहे, मी माझ्या नावावर करून घेणार आहे.
तुझ्या बापाला बोलव.
हिला घेऊन तिकडे राहायचं बाहेर, माझ्या घरात नाही यायचं.
कुठं राहायचं? मी घरात येईन, मी
काय संबंध घरात यायचं? चल चल तू
माझ्या घरात नाही यायचं.
घरात येईन.
नाही नाही, माझ्या घरात नाही यायचं, समजलं ना?
तू काय सांगते घरात नाही यायचं?
हा
हो बाजूला,
ओ मला मला
काय हो बाजूला?
बाजूला हो बाजूला.
ढकलती ती.
हा नाही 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 बाजूला काय आला?
सर माग, सर माग, सर माग, तिकडे माग.
इकडे यायचं नाही, माझ्या घरात यायचं नाही, कळलं ना?
तू या बिंदास, हे घर माझं आहे.
ए तू थांब बाहेर, चल बाहेर होय.
अय, तिला बाहेर
ऐ
हा
काढणारे तू कोण?
तुला मी एक सांगते, हे बघ, तुला मी एक सांगते. हा तू जसे तुझा अधिकार आहे तसा माझा पण अधिकार आहे.
कायचा अधिकार आहे तुझा?
माझा पण नवरा आहे.
कोणाला विचारलं लग्न केलं? मला विचारलं का? इकडे होय, घर मधल्या मधल्या रूम मध्ये नको जाऊ.
तू मग इकडं, ओ इकडे या, इकडे या तुम्ही.
तुम्ही आहे ना बाहेर झोपडी बांधायची, बाहेर राहायचं, समजलं ना?
होय, तू जाऊन बाहेर राह. आणि तुझ्या बापाची धमकी देते ना, तिकडे बापाकडे जाऊन राह.
काल मी बाहेर राहील. हा माझा बाप इन्स्पेक्टर आहे.
आणि तुम्ही फक्त आता माझे, तुम्ही असे या साईडने
हा
हा
उभे राहा.
मला याची गरज नाही आहे मला, कळलं ना? मला मी फक्त नाही, मला नवऱ्याची गरज नाही मला.
अगं तुला नवऱ्याची गरज नाही म्हणून तर त्यांनी मला केलं.
मी हे सगळं माझं स्टेट आहे, मला याची काय गरज
मला पण गरज नाही तुझी
एक मिनिट,
पडली आहे?
इस्टेट.
हा मग
नवरा जर तुझा नाही तर इष्ट तुझी नाही. हा
अच्छा
तुला जर नवऱ्याची गरज नाहीये तर मग शेतीची कशी काय गरज आहे तुला? शेती कशी काय हिला होऊ शकते?
आपण तुम्ही असं कसं हे करून आणलं बरं? मला विचारायचं ना एका शब्द.
मग म- मी तुला किती वर्ष झाले तू वाट बघतोय. अरे मला पोरग होईल आज ना उद्या, आज ना उद्या, आज ना उद्या म्हणता म्हणता सात वर्ष गेली तरी मुलबाळ नाही.
त्यांनी विचारलं होतं सकाळी.
म्हणजे तुमचं लपड होतं अगोदर.
लपड
लपड नाही, डायरेक्ट लग्न करून घेऊन आलोय मी.
हा मग लग्न असं कोण काय रस्त्यावर पडलंय का?
पाच लाख रुपये दिले मा बापाला, पाच लाख.
हुंडा कळलं का?
हा पाच लाख रुपये देऊन करून आणलं, फुकट नाही आणलं.
मग आता का मग हिला मुलं बाळ नाही झालं मग काय करायचं?
कस काय नाही होणार?
हम्म, नाही झालं का तर मी बघीन पुढचा प्रश्न.
अगं तू पाय सात महिन्यात कसा पाळणा आली ते.
कळलं का?
हा का?
हा
बघते मी पण, मी पण बघते कसा पाळणा आलो तो घरात.
लोक नऊ महिन्यात आले ते, पण मी सहा महिन्यात.
आ, तू बघतच राहा, तुझ्याकडे बघितल्याशिवाय पर्याय काय?
हा मी बघणार आहे.
जावा मला दिस जातील ना तेव्हा अशी नुसती जळशीन तू, जळशीन लायावानी फनफन करशील.
नाही मला काही गरज नाही कोणावर जळायची, कळलं ना?
लाया जशा कशा
होय,
हा
कढाईत फनफन करीत या.
फक्त हिला मुलबाळ होऊ दे,
हा
हा
मग तुला दाखवतो मी.
पण मी म्हणते हिला ठेवायचंच काय घरात?
अरे यार कशाला ठेवायचं, मग येडी आहे तू. घरातली कामं बी मग कोणी करायची?
हा
काम बी मग आजपासून दोघं कामाला लागायचंय, कळलं ना?
हा कोण
हिला करून आणलं ना हे सगळं बाहेरचं आवरायचं. मी आजपासून एक कामाला हात लावायची नाही.
माझं काय नडलं? तू काय राणी आहे काय?
तुला सांगतोय बघ आता,
हा एका कामाला हात लावायची नाही मी,
तुला
तू काय राणी आहे काय?
कळलं ना?
घरात राहायचंय, तुला घरात राहायचंय ना, एक काम करायचं, घरातला स्वयंपाक, झाडू, धुणं, सगळं कपडे लत्ता तू
हा
हा आणि माझे कपडे एकदम
करायचं आणि शेतातली पण कामं बघायची, कळलं का?
आणि
तरी इथं राहायचं.
मी कशा कामाला हात नाही लावायची, एकाही कामाला हात लावायची नाही, कळलं ना?
आणि एक मिनिट ऐक
होय,
हा
ऐक माझे कपडे एकदम मला स्वच्छ पाहिजे, मला मळेल चालत नाही बरं का बिलकुल.
तू रोज धुयाला दे, कशी धुत नाही ते मी बघतो.
हा
हा पट्टाच काढीन बघ मग.
अहो गप्प बसा हो. पट्टा काढील असा कसा पट्टा काढील? हे सरक तर बाजूला, हे झालंय झालंय.
काय सर आ
बाई ग,
हा माणूस बोलत नाही म्हणून फायदा उचलतय काय?
मागे सर मागे. होय, बोलत नाही म्हणून फायदा उचलताय. आणि तुझं
मी पाहते ना आता याच्यानंतर कसं काय घरात चालतंय ना, मी बघते सगळं.
काय घर चालतं म्हणजे?
काय बघते?
आता हे गहू बी विकले ना सगळे, हे पैसे मला पाहिजे, मी घेणार आहे हे सगळे पैसे.
तुला पैसे पाहिजे?
हा हा मी घेणार आहे, पाहते ना मी.
हा हा दिले तुला पैसे. हा
मी काय म्हणते ऐका ना, तिला राहून दे इड, आपण बंगल्यावर राहायला जाऊ.
हा हा
तुम्ही म्हणले होते ना बंगला आहे मग.
कोणता बंगला आहे?
गावात बांधलाय ना?
हा का?
हा
हा
तो बंगला ना तो पहिलेच माझ्या नावावर बांधलेला आहे, तुम्ही तुम्ही स्वतःनीच बांधून दिले.
तीन मजली आहे.
हा मस्त बांधलाय, पण तुझा अधिकार नाही तिथं काय.
हा मग माझा अधिकार आहे का नाही अधिकार आहे?
तू जर नवऱ्याला जीव लावित नाही तर तू काय कामाची टाकीन ग?
लग्न करून आणलंय, दहा लोकात लग्न लावलंय, हिच्यासारखी पळून नाही आले
तुला हा दहा लोकात लग्न, ती
अय, मी काय पळून
हात धरून.
पण पळून नाही आली,
आले का?
ए गप्प बस तू.
माझ्या लग्नाला पाच सहा लोक होते.
ती पण पळून नाही आली.
हा पाच सहा होते ना, पाच हजार लोक होते माझ्या लग्नाला.
तो पाच हजार राहू दे साईडला, पाच
हा तुला ते
हा
सहा लोक होते.
पाच हजार असू दे.
तुझ्याकडे काय बोलून तुझं काही हे नाहीये बोलून.
ए मला एक सांग पूजा, हा माझी चुकी आहे ना?
या माणसाची चुकी आहे, या माणसाला अक्कल नाही ना.
बर बर, पण तू मला मुलबाळ दिलंस का नाही ना?
हा एवढा उदा आला होता तर मग पहिले काय झक मारली मग? माझ्याशी काय लग्न केलं मग दोन दीड वर्षामध्ये?
मला काय माहिती हो वांजुटा लाटा सांभाळायला लागेल.
हा नाही नाही दोन दीड वर्षामध्ये ऍक्शन का नाही घेतली?
हा किती वर्ष झालं मी सारखा बोलतोय.
आता सुचू राहिलंय का तुम्हाला?
होय
फार पीक गळून पिकून गळायला लागलं तरी पण त्याला लग्नाचं सुचलं होतं.
तू इथंच राहा, मी बंगल्यावर जातो राहायला.
तुला बरं ना हागोड लागला हो,
हा
मला बरं गोड लागला म्हणजे मला पैसे दिले, पाच लाख रुपये दिले, वरतून प्रॉपर्टी माझ्या नावावर करून देणार त्यांच्या स्वतःच्या हाताने.
म्हणून तर म्हणलं घरात पैसे ठेवेल होते मी, ते कुठं गेले? हे रिकामे उद्योग करून आले का तुम्ही?
हा मग पैसा माझा, मी काय करीन पैशाचं?
पैसा माझा, मी काय इथं फक्त काही कपडे धुवायला होते का?
आणि इकडं बघ, मला सोन्याचं केलं इतकं मोठं, हा वरून चांदीचा हार केला.
तुझं काय नाही का? तू गप्प बस ग, मी तुला सांभाळून घेईन, पण या माणसाला घराच्या बाहेर काढून देणार मी.
मला म्हणजे तुम्ही दोघी एकत्र राहणार आणि मला बाहेर काढणार होय?
हा हा काय होतंय मग? काय होतंय?
नाही बाई, मला माझा नवरा पाहिजे बाई.
हा मग कळलं का?
तुला नसेल नवऱ्याची किंमत, मला आहे.
किंमत कळन तुला, थांब जरासं. या कोणत्या रंगाने धुयेल तुला दिसल आता, थांब जरा.
कोणत्या रंगाने?
हा तू बघ ना, काळा तर आहेच आहे, तर मग वरतून काळा म्हणत बी काळा आहे तो.
काळाच रंग दिसू राहिला मला तर. हा का?
हा
तुझ्यासारखा नाही. हा
करून पस्तावलेच नसेल ना मी.
नाही काय, तू कशाला काळजी करते,
तू अग तुला माहित नाही,
बघा ना मग ती कशी माझे कान भरू राहिली.
तुला लय जीव लाईन.
तू ऐक माझी बात ऐक.
हा ही कान भरणारीच आहे.
हे तुम्ही शांत बसा.
हा काय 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 शांत बसा
चालेल तुला मी काय सांगते ऐक.
काय
अ, तू माझी बात कायला समोर बोलून.
इथं माझ्या समोर बोल. हा मग मग तिकडं कशाला नाही ती?
थांब ऐका, मी काय करते ऐकून घेते आणि तुम्हाला सांगून देते.
हा बर.
हा काय
हो तुला खरं सांगू का, हा माणूस लय बेकार आहे. मीच फसले, मीच फसले त्याच्याशी लग्न करून.
म्हणजे?
काय सांगती बाई, जे आहे ते बरं आहे.
हा पण काय करीतो नेमकं?
मग काय करीतो बाई, एक काडीचं काम करत नाही घरामध्ये, सगळं वावराचं बिवराचं सर मी पाहते.
मग काय झालं?
हा आणि आता आता तुला तो आणलं ना, फक्त तीन चार महिने चांगलं ठेवेल तुला.
हा
हा त्याच्यानंतर तू बघ मग, त्याला सवय आहे.
नंतर मला करायला लावेल काम.
तू कामाचं सोड ग, त्याला सवय आहे, बाया इकडच्या तिकडे फिरवतो आणि सोडून देतो तो. तर ते बरं तुला घरी आणले त्याने, तू देखणी आहे ना म्हणून.
हा का? हा काय म्हणती?
मग अगं तू फसशी ना, अगं फसशी तू चार एक महिने त्याच्या संग राहशील ना, उगाच तुझी ना मी तर म्हणते चांगलं चुंगलं देखणं रूप चाललं जाईल त्याच्यामध्ये.
बया.
मग मीच करून पस्तावले अगं, काय सांगते. हे इथं एवढं काम करावं लागत ना, याच्यातला एक रुपया नाही ठेवत मागं, सगळं घेऊन जातो बाया मागं उडवतो.
हा.
झालं का बोलून?
झालं का बोलून? म्हणजे बोलू नको काय, माझ्या बहिणीसारखी आहे ती.
आईला लगेच बहीण झाले.
हा मग.
अ, का हो?
हा.
तुम्ही किती पैसे उडवले बाहेर?
बाहेर?
हा.
हा, जी लागतंय तिथं आणलं पाहिजे ना आपल्याला.
नव्या नव्या पोरी आणत्या म्हणे तुम्ही, बदली त्या म्हणे.
ही म्हणली का?
हा. हा.
हा. आणि तू हिचं ऐकलंस का?
नाही, मी काय नाही ऐकू.
हा, मग हिच्यावर नको विश्वास ठेवू, हे ना लय आतल्या गाठीची आहे.
ए बाई, तुला जेवढं जळायचं तेवढं जळ, मला काय फरक पडत नाही. तू काही बी सांग, मी काय तुझं ऐकत नाही. चला हो, आपण आपल्या आपल्या बंगल्यावर राहायला जाऊ, चला ना.
हा चल.
हा, तिथं जायचं ना तर तिथलं आहे ना काहीच नाही वस्तू हल्ली पाहिजे बरं का.
हा.
माझं सगळं आहे घरातलं, एक बी वस्तू हल्ली ना
ए
ऐ,
तर मी आहे ना निम्मा निम्मा अधिकार आहे ना तो आपला कोर्टात होईल आता.
आता निम्मा निम्मा अधिकार माझा पण आहे.
इथं काही नाही होणार, घरात बसून कोर्टात होईल
हा चला आवर पाहू.
तुला कोर्टात जायचं आहे ना?
आता.
कोर्टात जा.
हा, आणि माझ्या बापाने जेवढे जेवढं दिलंय ना ते सगळं सगळं मला पाहिजे परत.
बघू तुझ्या बापाने काय दिलंय ते कोर्टात बघू आपण.
हा.
जा, तुला कोर्टात जायचंय तर जा. चल आपले बंगल्यावर जाऊ आपण.
हा, दिसल ना, दिसल ना आता. का चालली मोठे हात धरून. मी पण दिस मी पण सांगते आता, मी पण इंगा दाखवते ना, मी पाहिजे ना आता काय करते.
जळ तू जळ.
आता यांनी तर घरात करून आणली बाई दुसरी बायको, आता काय करावं काय समजेना. घेते का काय माहिती त्याचंच करून. मला बघावं लागणार आहे माझं आता. हे सगळे गहू बी विकले का मी सारा पैसा बिसा घेते आणि माझ्या बापाकडे निघून जाते. यांना देते सोडून, ते नावावर बंगला बिंगला तिकडचा करते आणि चालले जाते माझ्या घरी, माझ्या बापाकडे चालले जाणार आहे.